नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दुष्काळ स्थितीचा सामना करण्यासाठी पाण्याचा प्रत्येक थेंब वाचवा, मन की बात कार्यक्रमात पंतप्रधानांचं आवाहन. जमशेदपूर इथं आज पंचायत राज संमेलन, ग्राम उदय से भारत उदय या अभियानाचा समारोप. लोकांचा न्यायव्यवस्थेवर असलेला विश्वास अबाधित राहावा ही सर्वांचीच जबाबदारी, पंतप्रधानांचं प्रतिपादन. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा दुसरा टप्पा उद्यापासून, आज सर्वपक्षीय बैठक. उद्योगपती विजय मल्ल्या यांचं पारपत्र परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाकडून रद्द. दलित अत्याचारासंदर्भात तक्रार दाखल झाल्यानंतर 2 महिन्यात आरोपपत्र दाखल करणं केंद्र सरकारनं केलं बंधनकारक. सोलापूर जिल्ह्यात चिंचोळी MIDCतून 150 कोटी रुपयांचे मादक पदार्थ जप्त. आणि सानिया मिर्झा मार्टिना हिंगीस जोडी पोर्शे टेनिस स्पर्धेच्या अंतिम फेरीत दाखल. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. देशाला सध्या भेडसावणाऱ्या दुष्काळ स्थितीचा सामना करण्यासाठी नागरिकांनी पाण्याचा प्रत्येक थेंब वाचवावा असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केलं. आकाशवाणीवरून दर महिन्याला प्रसारित होणाऱ्या मन की बात या कार्यक्रमाच्या 190व्या भागात ते आज बोलत होते. पाणी वाचवण्यासाठी सरकार सर्वोत्तम प्रयत्न करत आहेच, पण जनतेनंही त्यासाठी सिंहाचा वाटा उचलून आपली भूमिका बजावावी असं पंतप्रधान म्हणाले.
किसानों को मिट्टी की जरूरत पड़ती है, खेत में वो फसल के नाते काम आती है। क्यों न हम इस बार गांव के तालाबों से मिट्टी उठा उठा करके खेतों में ले जाएं, तो खेत की जमीन भी ठीक होगी, तो उसकी जल संचय की ताकत भी बढ़ जाएगी। कभी सीमेंट के बोरे में, कभी फर्टिलाइजर के खाली बोरे में पत्थर और मिट्टी भर के जहां से पानी जाने के रास्ते हैं उस पानी को रोका जा सकता है क्या? 5 दिन पानी रुकेगा, 7 दिन पानी रुकेगा तो पानी जमीन में जाएगा, तो जमीन में पानी के लेवल ऊपर आएंगे, हमारे कुओं में पानी आएगा। जितना पानी हो सकता है रोकना चाहिए।
पाण्याच्या बचतीबद्दलची आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी पंतप्रधानांनी महाराष्ट्रातल्या अहमदनगर जिल्ह्यातल्या हिवरे बाजार या गावाचं उदाहरण दिलं. पाण्याचा कमीत कमी वापर व्हावा यासाठी या गावानं पीक पद्धतीत बदल केल्याचं ते म्हणाले. ठिबक सिंचन, जलसंवर्धन, पुनर्वापर अशा तंत्रांचा वापर इथं पाणी टंचाईवर मात करण्यासाठी केला जातो असं ते म्हणाले. लातूरला रेल्वेनं पाणी पुरवठा करून तातडीनं कृती केल्याबद्दल त्यांनी रेल्वे विभागाचे आभार मानले.
जिले के हिवरे बाजार ग्राम पंचायत और वहां के गांव वालों ने पानी को गांव का एक बहुत बड़ा संवेदनशील इशू के रूप में एड्रेस किया। जल संचय करने की इच्छा करने वाले तो कई गांव मिल जाते हैं, लेकिन इन्होंने तो किसानों के साथ बातचीत करके पूरी क्रॉपिंग पैटर्न बदल दी। ऐसी फसल जो सबसे ज्यादा पानी उपयोग करती थी, चाहे गन्ना हो, केला हो, ऐसी फसलों को छोड़ने का निर्णय कर दिया। सुनने में बात बहुत सरल लगती है, लेकिन इतनी सरल नहीं है। सबने मिलकर के कितना बड़ा संकल्प किया होगा। किसी कारखाना वाला पानी का उपयोग करता हो, कहोगे तुम कारखाना बंद करो क्योंकि पानी ज्यादा लेते हो, तो क्या परिणाम आएगा आप जानते हैं। लेकिन ये मेरे किसान भाई देखिए, उनको लगा कि भाई गन्ना बहुत पानी लेता है तो गन्ना छोड़ो, उन्होंने छोड़ दिया और पूरा उन्होंने फ्रूट और वेजिटेबल जिसमें कम से कम पानी की जरूरत पड़ती है, ऐसी फसलों पर चले गए। उन्होंने स्प्रिंकलर, ड्रिप इरिगेशन, टपक सिंचाई, वाटर हार्वेस्टिंग, वाटर रिचार्जिंग, इतने सारे इनिशिएटिव लिए कि आज गांव पानी के संकट के सामने जूझने के लिए अपनी ताकत पर खड़ा हो गया।
देशात आज पंचायत राज दिवस साजरा होत आहे. केंद्र सरकारनं 14 ते 24 एप्रिल दरम्यान ग्राम उदय से भारत उदय ही मोहीम यशस्वीपणे राबवल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. मुलांच्या शाळेतल्या प्रगतीविषयी पालकांना माहिती व्हावी यासाठी त्यांनी मुलांना वेळ द्यायला हवा असं मत पंतप्रधानांनी व्यक्त केलं. शिक्षणात कौशल्य आणि तंत्रज्ञान महत्त्वाची भूमिका बजावत असल्याचंही पंतप्रधानांनी सांगितलं.
शिक्षा को चारों तरफ फैलाने का प्रयास, ये प्राथमिकता रही और जरूरी भी था। लेकिन अब जितना महत्व विस्तार का है, उससे भी ज्यादा महत्व हमारी शिक्षा में सुधार का है। विस्तार का एक बहुत बड़ा काम हम कर चुके हैं, अब हमें क्वालिटी एजुकेशन पर फोकस करना ही होगा। साक्षरता अभियान से अब अच्छी शिक्षा ये हमारी प्राथमिकता बनानी पड़ेगी। अब तक हिसाब किताब आउटले का होता था, अब हमें आउटकम पर ही फोकस करना पड़ेगा। जो बच्चे स्कूल में पहुंचे हैं उनको अच्छी शिक्षा, योग्य शिक्षा, इसी पर हमने ध्यान केंद्रित करना होगा। वर्तमान सरकार का बजट भी आपने देखा होगा, अच्छी शिक्षा पर बल देने का प्रयास हो रहा है।
राष्ट्रीय पंचायत राज दिनानिमित्त आज झारखंडमध्ये जमशेदपूर इथं पंचायत राज प्रतिनिधींचं संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी या संमेलनात मार्गदर्शन करणार असून ग्राम उदय से भारत उदय या योजनेचा समारोप या कार्यक्रमाद्वारे होणार आहे. देशात पहिल्यांदाच अशा प्रकारचं संमेलन दिल्लीच्या बाहेर होत आहे. या संमेलनात 3000 पंचायत राज प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. पंचायत राज सक्षम करणाऱ्या केरळ, महाराष्ट्र, कर्नाटक, सिक्कीम या राज्यांना आजच्या कार्यक्रमात सन्मानित केलं जाणार आहे. या संमेलनाचं थेट प्रक्षेपण देशातल्या सगळ्या ग्रामसभांमध्ये केलं जाणार आहे. दरम्यान झारखंड सरकारच्या नव्या अधिवास धोरणाविरोधात झारखंड मुक्ती मोर्चानं आज राज्यव्यापी बंदचं आवाहन केलं आहे. भारतीय नागरिकांचा देशाच्या न्यायव्यवस्थेवर प्रचंड विश्वास आहे. लोकांची न्यायव्यवस्थेवरील श्रद्धा हाच आपला ठेवा असून तो अबाधित राहावा ही आपण सर्वांची जबाबदारी आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीतल्या विज्ञान भवनात आयोजित सर्व राज्यांचे मुख्यमंत्री आणि न्यायाधीशांच्या संयुक्त परिषदेला ते आज संबोधित करत होते. सरन्यायाधीश TS Thakur कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. वेगानं काम करताना न्यायव्यवस्थेसमोर न्यायाधीशांची कमतरता, जुने कायदे इत्यादींचे अनेक अडथळे आहेत, ते दूर करण्याचा सरकार प्रयत्न करत असल्याचं पंतप्रधान म्हणाले.
चाहिए उतनी हमारे यहाँ उसमें कमी महसूस होती है, ड्राफ्टिंग से लेकर के, डिबेट से लेकर के, कानून बनने तक। और वो एक सबसे बड़ा कारण बना है कि कोर्ट में इंटरप्रिटेशन को लेकर के बहुत बड़ी मात्रा में चीजें जाती है। अदरवाइज कानून जितना स्पष्ट हो कि कोई भी व्यक्ति निर्णय करे तो दुविधा कम रहे। सब लोग ईमानदारी से, निष्ठा से देश के गरीब आदमी की भलाई के लिए काम कर रहे हैं, ये विश्वास हम सबको होना चाहिए।
न्यायालयातल्या प्रलंबित खटल्यांबाबत केंद्रीय न्यायमंत्री सदानंद गौडा यांनी चिंता व्यक्त केली. न्यायालयाच्या पायाभूत सुविधांसाठी सरकारनं गेल्या 3 वर्षात वार्षिक 2000 कोटी रुपये खर्च केले आहेत. याशिवाय आगामी काळात 20,000 न्यायगृह स्थापन करण्याचा सरकारचा उद्देश असल्याचं गौडा यांनी यावेळी सांगितलं. 10 राज्यांमधली दुष्काळ सदृश स्थिती आणि उत्तराखंडमधील राजकीय वादळाच्या पार्श्वभूमीवर संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या टप्प्याला उद्यापासून सुरुवात होत आहे. या टप्प्यासाठी लोकसभेसमोर 13 तर राज्यसभेसमोर 11 विधेयकं मंजुरीसाठी प्रलंबित असून इतरही महत्त्वाचं कामकाज होणार आहे. या पार्श्वभूमीवर लोकसभेत कामकाज सुरळीतपणे चालावं यासाठी लोकसभेच्या अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी आज सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. उत्तराखंड आणि दुष्काळ या मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी विरोधी पक्षाच्या अनेक सदस्यांनी प्रश्नोत्तराचा तास रद्द करण्याची नोटीस आधीच दिली असल्यामुळे पहिल्या दिवसापासूनच हे अधिवेशन गाजण्याची शक्यता आहे.
भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं पारपत्र अधिनियमातील विविध कलमांतर्गत उद्योगपती विजय मल्ल्या यांचं पारपत्र रद्द ठरवलं आहे. याबाबत विजय मल्ल्या यांच्याकडून प्राप्त झालेल्या उत्तरानंतर हा निर्णय घेण्यात आला असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी नवी दिल्लीत सांगितलं. यापूर्वी सक्तवसुली संचालनालयानं विजय मल्ल्यांच्या विरोधात अजामीनपात्र अटक वॉरंट जारी केलं होतं. त्या आधारे विजय मल्ल्या यांचं प्रत्यार्पण करण्याबाबत संचालनालयानं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाकडे धाव घेतली होती. त्यानंतर परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं ही कारवाई केली आहे. तूर तसंच उडदाची डाळ 120 रुपये प्रति किलो भावापेक्षा जास्त दरानं न विकण्याचे निर्देश केंद्र सरकारनं सर्व राज्य सरकारांना दिले आहेत. यासाठी केंद्र सरकार राज्यांना 25 कोटी रुपयांचं अनुदान देणार आहे. याशिवाय केंद्राकडून राज्यांना 8,000 टन तूर आणि 2,000 टन उडदाच्या डाळींचा पुरवठा केला जाणार आहे. अन्न आणि ग्राहक संरक्षण विभागानं जारी केलेल्या अधिकृत परिपत्रकात हे म्हटलं आहे. 2015-16 या खरीप हंगामात शासकीय संस्थांनी शेतकऱ्यांकडून 50,000 टन डाळींची खरेदी केली आहे. याशिवाय 26,000 टन डाळ आयात करण्यात येणार आहे असं त्यात पुढे म्हटलं आहे. दरम्यान काही राज्यात दुष्काळाची स्थिती असली तरी यावर्षी पुरेल एवढा धान्यसाठा असल्याचं केंद्रीय अन्न आणि ग्राहक संरक्षण मंत्री रामविलास पासवान यांनी सांगितलं. दलित समुदायातल्या सदस्यांना तातडीनं न्याय मिळावा या उद्देशानं दलितांवरील अत्याचाराबाबत तक्रार दाखल झाल्यानंतर 60 दिवसांच्या आत आरोपपत्र दाखल करणं केंद्र सरकारनं पोलिसांना बंधनकारक केलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती वर्षानिमित्त केंद्र सरकारनं अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियमात नवी तरतूद केली आहे. यामध्ये बलात्कार आणि सामूहिक बलात्काराच्या गुन्ह्यात बळी पडलेल्या व्यक्तीला मदत करण्याची तरतूद प्रथमच ठेवण्यात आली आहे. याशिवाय अत्याचारग्रस्त व्यक्ती किंवा तिच्या कुटुंबियांना 7 दिवसांच्या आत रोख किंवा तत्सम स्वरूपातली मदत देण्याची तरतूद केली आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या चिंचोळी MIDCतून पुन्हा एकदा मादक पदार्थांचा मोठा साठा जप्त करण्यात आला आहे. यामध्ये 2 टन इफेड्रिन पावडरसह 2,500 लिटर ॲसिटिक अनहायड्राईड या द्रव्याचा समावेश आहे. मागच्या आठवड्यात याच परिसरात छापा टाकून पोलिसांनी 2,000 कोटी रुपये किमतीचा मादक पदार्थांचा साठा जप्त केला होता. ठाणे पोलीस आयुक्त भरत शेळके यांच्यासह 4 पथकं या कारवाईसाठी सोलापुरात तळ ठोकून बसली आहेत. पंचायत राज व्यवस्था बळकट व्हावी, शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळावं यासाठी पंचायत राज दिनानिमित्त केंद्र सरकारनं सुरू केलेल्या ग्राम उदय से भारत उदय या अभियानाला सोलापूर जिल्ह्यात सुरुवात झाली आहे. ग्रामीण भागातल्या जनतेला केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांची माहिती मिळावी म्हणून हे अभियान राबवण्यात येत आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या सर्व ग्रामपंचायतीत आज लोकांना केंद्र आणि राज्य सरकारच्या अटल पेन्शन योजना, पंतप्रधान पीक विमा योजना, आरोग्य सेवा या योजनांची माहिती देण्यात आली. जिल्ह्यातल्या सर्व ग्रामपंचायतींमध्ये या अभियानाला चांगला प्रतिसाद मिळाला आहे.
शासनाच्या विविध योजनांच्या सहाय्यानं पंचायत राज व्यवस्थेला बळकटी यावी या उद्देशानं सुरू करण्यात आलेल्या ग्राम उदय से भारत उदय या अभियानांतर्गत नंदुरबार जिल्ह्यातल्या लक्कडकोट गावात विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या ग्रामसभेत गाव आणि नागरिकांसाठी असणाऱ्या केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांची माहिती देण्यात आली. नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी RV Game, sarpanch Milka Gavit उपस्थित होते. आमचा गाव आमचा विकास, जलयुक्त शिवार, हागणदारीमुक्त गाव, स्त्री भ्रूण हत्या रोखणं, मनरेगा, स्वच्छ भारत अभियान यासारख्या विषयांवर ग्रामसभेत चर्चा करून ठराव मंजूर करण्यात आले. त्यापूर्वी सामाजिक एकोपा वृद्धिंगत करण्याच्या अनुषंगानं समरसता आणि सद्भावनेची शपथ देण्यात आली. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर देशात मोठ्या प्रमाणावर विकास कामं झाली, परंतु गावाचा खऱ्या अर्थानं उदय होण्यासाठी आत्मचिंतनाची गरज असल्याचं प्रतिपादन ग्रामविकास विभागाचे सचिव मनुकुमार श्रीवास्तव यांनी केलं. धुळे जिल्ह्यातल्या गोंदूर गावात ग्राम उदय से भारत उदय या अभियानातर्फे आयोजित विशेष ग्रामसभेत ते काल बोलत होते. गोंदूर गावाची खासदार आदर्श ग्राम योजनेत निवड झाल्याची माहिती यावेळी जिल्हाधिकारी अण्णासाहेब मिसाळ यांनी दिली. यावेळी ग्राम उदय से भारत उदय अभियान पुस्तिकेचंही प्रकाशन झालं. भारतीय जनता पक्षासोबत असलो तरी त्या पक्षाची विचारसरणी स्वीकारलेली नाही, अशी स्पष्टोक्ती रिपाई आठवले गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी काल जळगावात केली. आठवले यांच्या नेतृत्वाखालील जाती तोडो समाज जोडो या अभियानाअंतर्गत भीमयात्रेचं काल जळगावात आगमन झालं. त्यावेळी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. भाजपा आणि शिवसेनेनं आपापसातला कलगीतुरा बंद करावा आणि परस्परातले मतभेद एकत्र बसून मिटवावेत, त्यांच्या वक्तव्यांमुळे नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण होत आहे, असं आठवले म्हणाले. भाजपा शिवसेनेतले मतभेद मिटवण्यासाठी उद्धव ठाकरे यांची भेट घेणार असल्याचंही आठवले यांनी सांगितलं. दुष्काळाशी सतत सामना करणाऱ्या मराठवाड्यासाठी लघु, मध्यम आणि दीर्घकालीन योजना राबवण्याची गरज आहे, असं प्रतिपादन महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी केलं आहे. मराठवाडा विभागातील आठही जिल्ह्यात सरासरी 50% पाऊस झाल्यानं पाणी टंचाई निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर औरंगाबाद इथल्या आढावा बैठकीनंतर ते काल बातमीदारांशी बोलत होते. दीर्घकालीन योजनेअंतर्गत कोकणातल्या वैतरणा नदीचं पाणी मराठवाड्याकडे वळवणार असल्याची माहिती त्यांनी दिली. परतूर इथल्या निम्न दुधना प्रकल्पाला पंतप्रधान कृषी सिंचन योजनेअंतर्गत 452 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. लातूरला निम्न दुधना प्रकल्पातून अतिरिक्त पाणी देण्याचं नियोजन आहे, तसंच नवीन रेल्वे गाडीही पाण्याच्या वाहतुकीसाठी मिळेल, असं खडसे म्हणाले.
पाणी टंचाई असणाऱ्या गावातून मागणी आल्यास त्याबाबतची पाहणी करून 3 दिवसात टँकरनं पाणी पुरवठा सुरू करावा अशा सूचना पालकमंत्री गिरीश बापट यांनी काल दिल्या. बापट यांच्या अध्यक्षतेखाली काल पुण्यात खरीप हंगाम आढावा बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. सध्या अनेक गावात जत्रा सुरू आहेत. त्या दिवशी खास बाब म्हणून संबंधित गावाला जास्त पाणी पुरवठा करण्याची तसंच टंचाईग्रस्त भागात टँकर जिथे भरले जातात त्या भागात विजेचं भारनियमन न करण्याच्या सूचनाही बापट यांनी केल्या. पुणे जिल्ह्यात चाऱ्याची पुरेशी उपलब्धता आहे अशी माहितीही त्यांनी दिली. या बैठकीला जिल्हाधिकारी सौरभ राव, मुख्य कार्यकारी अधिकारी कांतीलाल उमाप यांच्यासह वन, कृषी, सहकार विभागाचे अधिकारी उपस्थित होते. राज्यातल्या महानगरपालिकांनी 25% निधी सांडपाणी आणि घनकचरा व्यवस्थापनावर खर्च करणं बंधनकारक आहे. हे न करणाऱ्या मनपा आयुक्तांवर गुन्हे दाखल करण्यात येतील असा इशारा पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी दिला. कोल्हापुरात काल पंचगंगा नदी आणि रंकाळा तलावाच्या प्रदूषणासंदर्भात आढावा बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. येत्या 6 ते 8 महिन्यात पंचगंगा नदी आणि रंकाळा तलाव प्रदूषणमुक्त केला जाईल असं आश्वासन त्यांनी दिलं. जे औद्योगिक कारखाने प्रक्रिया न करता सांडपाणी थेट नदीत सोडतील त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल असंही कदम यांनी यावेळी सांगितलं. मजुरांच्या घटलेल्या संख्येमुळे शेतीच्या कामकाजावर आणि उत्पादनावर परिणाम होत आहे. त्यामुळे कृषी क्षेत्रात यांत्रिकीकरण होणं गरजेचं आहे. मजुरांची उपलब्धता कमी होत असताना कृषी कामांसाठी यंत्रांचा वापर वाढायला हवा असं प्रतिपादन पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांनी काल केलं. राज्य कृषी औद्योगिक विकास महामंडळाच्या वतीनं लाभार्थी शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, पॉवर टिलर, रोटोव्हेटरचं वाटप करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जलयुक्त शिवार अभियानाची माहिती देणाऱ्या चित्ररथांनाही बापट यांनी हिरवा झेंडा दाखवला. हे चित्ररथ अभियानाबाबत आणि जिल्ह्यात जलयुक्त शिवार अभियानातून झालेल्या कामांची माहिती देणार आहेत. विभागीय आयुक्त कार्यालयाच्या परिसरात झालेल्या या कार्यक्रमाला आमदार दत्तात्रय भरणे, सुरेश गोरे, जिल्हाधिकारी सौरभ राव यांच्यासह कृषी अधिकारी उपस्थित होते. मराठवाड्यात सध्या भीषण पाणी टंचाई आहे. या समस्येवर मात करत उस्मानाबादमध्ये जिल्हा प्रशासन विविध पर्याय शोधत असून त्याचे सकारात्मक परिणाम दिसून येत आहेत.
उस्मानाबाद जिल्ह्यात निर्माण झालेल्या भीषण पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर टंचाई निवारण आराखड्याअंतर्गत जिल्हा प्रशासनानं विविध उपाययोजना हाती घेतल्या आहेत. यात तात्पुरत्या नळपाणी पुरवठा योजनांचाही समावेश असून जिल्ह्यात आतापर्यंत 15 ठिकाणी या योजना यशस्वीपणे राबवल्या जात आहेत. यामुळे विहिरी आणि विंधन विहिरींची अधिग्रहण बंद होऊन या गावांचा पाणी प्रश्न संपुष्टात आलाय.
गावामधून वर्गणी गोळा करून आम्ही हे केलेलं आहे. या आमच्या गावातील सर्व गावकरी व आमच्या बॉडीचे सर्व मेंबर या सर्वांचे आम्हाला मोलाचे योगदान आहे. त्यामुळेच आम्ही ही योजना सक्सेस करू शकलो आहे.
तुगाव गावाजवळून वाहणाऱ्या तेरणा नदीपात्रात चर खोदून त्यावर बसवण्यात आलेल्या मोटरच्या माध्यमातून हे पाणी गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरीत सोडलं जातं. नंतर हे विहिरीतलं पाणी संपूर्ण गावाला नळाद्वारे वितरित केलं जातं.
पहिलं 8 दिवसाला, 15 दिवसाला असं मिळत होतं, आता रोजच मिळतंय. पहिलं आम्हाला डबे ठेवावे लागायचे नंबरला, आता तसं काही टेन्शन नाहीये. 1-2 दिवस आड करून पाणी सारखंच येतं, 3-4 तास पाणी असतं.
या योजनेमुळे नागरिकांना मुबलक पाणी तर मिळतंय, यामुळे विहिरी आणि विंधन विहिरी अधिग्रहणावरचा खर्च कमी झालाय.
15 योजना चालू आहेत आमच्या, त्यापैकी आता आम्ही एक 6 ठिकाणी टँकर बंद केले. त्यामध्ये तुगावलाही चांगल्या प्रकारे पाणी लागलं. जागजी, तुळजापूर तालुक्यामधले काही गाव आहे, सुरत गाव आहे, वाणी गाव आहे, सध्या त्या ठिकाणी टँकर नाही. तात्पुरत्या पूरक योजने राबवल्यामुळे लोकांना आता पाणी मिळतं त्या ठिकाणी.
उस्मानाबाद सारख्याच इतर टंचाईग्रस्त भागातल्या प्रशासनानं पाण्याचे स्रोत शोधण्याच्या दृष्टीनं पर्याय शोधण्याची गरज आहे.
ग्रामीण भागात खेळाचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी औरंगाबाद इथल्या गारखेडा क्रीडा संकुलात ग्रामीण क्रीडा स्पर्धेचं आज उद्घाटन झालं. या स्पर्धेत kabaddi, volleyball, karate, taekwondo, skating, नेमबाजी, बॅडमिंटन या सर्व क्रीडा प्रकारात राज्यातल्या अहमदनगर, सातारा, औरंगाबाद, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून 485 खेळाडू सहभागी झाले आहेत. विजेत्या खेळाडूंना पदकानं गौरवण्यात येणार असून या स्पर्धेतूनच गोवा इथं 21 आणि 22 मे रोजी होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी राज्याचा संघ निवडला जाणार आहे. आजच्या उद्घाटन कार्यक्रमाला उद्योगपती नितीन घोगरे, जिल्हा क्रीडा अधिकारी तसंच खेळाडू मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. आगामी रिओ ऑलिम्पिकसाठी भारतीय क्रीडा चमूचा सदिच्छा दूत म्हणून अभिनेता सलमान खान याची निवड झाली आहे. ऑलिम्पिक मुष्टियुद्ध पदक विजेती MC Mary Kom, hockey कर्णधार सरदारा सिंग आणि नेमबाज अपूर्वी चंडेला यांच्या उपस्थितीत नवी दिल्लीत काल सलमान खानच्या निवडीची घोषणा करण्यात आली. भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या IOS sports and entertainment या अधिकृत जनसंपर्क एजन्सीनं सलमानच्या नावाची शिफारस केली होती. या स्पर्धेसाठी दूत म्हणून आपली निवड होणं हा आपला सन्मान असल्याची प्रतिक्रिया सलमान खान यानं व्यक्त केली आहे. जर्मनीत सुरू असलेल्या पोर्शे टेनिस स्पर्धेत भारताची सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिस यांच्या जोडीनं महिला दुहेरीच्या अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. महिला दुहेरीच्या काल झालेल्या उपांत्य सामन्यात सानिया मार्टिना जोडीनं जर्मनीची सबाईन लिसिकी आणि झेक गणराज्याची ल्युसी सकारोवा या जोडीचा 6-4, 7-5 असा सरळ सेटमध्ये पराभव केला.
पाहूया हवामान वृत्त. येत्या 24 तासात विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. याच काळात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. दुष्काळ स्थितीचा सामना करण्यासाठी पाण्याचा प्रत्येक थेंब वाचवा, मन की बात कार्यक्रमात पंतप्रधानांचं आवाहन. जमशेदपूर इथं आज पंचायत राज संमेलन, ग्राम उदय से भारत उदय या अभियानाचा समारोप. लोकांचा न्यायव्यवस्थेवर असलेला विश्वास अबाधित राहावा ही सर्वांचीच जबाबदारी, पंतप्रधानांचं प्रतिपादन. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा दुसरा टप्पा उद्यापासून, कामकाज सुरळीत चालावं यासाठी सर्वपक्षीय बैठकीत प्रयत्न. उद्योगपती विजय मल्ल्या यांचं पारपत्र परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाकडून रद्द. दलित अत्याचारासंदर्भात तक्रार दाखल झाल्यानंतर 2 महिन्यात आरोपपत्र दाखल करणं केंद्र सरकारनं केलं बंधनकारक. सोलापूर जिल्ह्यात चिंचोळी MIDCतून 150 कोटी रुपयांचे मादक पदार्थ जप्त. आणि सानिया मिर्झा मार्टिना हिंगीस जोडी पोर्शे टेनिस स्पर्धेच्या अंतिम फेरीत दाखल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर.